Hi friends, kitchen cook lifestyle चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर रोज रोज जेवणात काय बनवायचं जर सुचत नसेल तर ह्या पद्धतीने बनवा. आजची आपली रेसिपी आहे मुगाची डाळ आणि कांदा भाजी कशी बनवतात ते बघणार आहोत आणि कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होते आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मूग डाळ घेते आणि 2 ते 3 पाणी स्वच्छ धुवून घेतली आणि आता आपण डाळला 10 ते 15 मिनटं भिजत ठेवणार आहे. जर भिजत ठेवलं तर कमी वेळ लागतो डाळ शिजवायला. तर इथे मी कढाई घेतली आणि त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकते. माझं तेल गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये फोडणीला मोहरी टाकली आणि 8 ते 9 पाकळ्या लसूणाच्या घेतल्या होत्या, चांगलं ठेसून घेतले लसूणाला आणि कढीपत्ता टाकलं आणि अर्धा मिनिट आता परतून घेते. आणि बारीक कापलेला कांदा, मी इथे मोठी साईजचे कांदा घेतले 2 कापून. डाळ आणि कांदा समप्रमाणात पाहिजे. आणि आता आपण कांदा सोनेरी रंगावर परतून घेणार आहेत. तर बघा माझा कांदा आता परतून झालेला आहे आणि मीडियम साईजचं मी इथे टोमॅटो टाकलंय, बारीक कापलं होतं आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकलं आणि 2 ते 3 मिनिट शिजून घेते, कारण मीठ टाकल्यावर टोमॅटो लवकर मऊ पडतं. आणि बघा 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. बघा चांगलं मऊ पडलं टोमॅटो आणि त्याच्यामध्ये टाकते मी पाव चम्मच हळद आणि 1 चम्मच मिरची पावडर टाकते. मिरची पावडर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या चवीनुसार आणि चवीपुरतं मीठ टाकते. आणि इथे मी काळा मसाला टाकले अर्धा चम्मच. जर तुम्ही तिखट खात असणार तर 1 चम्मच टाकलं तरी चालेल, कमी जास्त करू शकतात तुम्ही. आणि याला मी परतून घेते आणि आता डाळ टाकणार आहे. तर बघा 10 ते 15 मिनिटात ना चांगली डाळ भिजली जाते आणि लवकर शिजते पण. मी डाळ टाकून घेतली, आता चांगलं मिक्स करते.
मिक्स करून झालंय माझं. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. तर इथे मी 1.5 गल्लासापेक्षा कमी पाणी वापरलंय. पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्यानुसार. चांगलं मिक्स करून घेते आणि आता बारीक कापलेली कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यावर मिक्स करून घेते मी. आणि आता आपण हिला 10 ते 15 मिनटं शिजवून घेणार आहे झाकून. तसं तर 10 मिनटातच शिजली होती माझी डाळ. तर बघा 10 मिनटं झालेत. अजून आपण थोडंसं पाणी आहे, मला एवढं पाणी नको आहे म्हणून मी 2 मिनटं अजून शिजवून घेणार आहे. 90% डाळ शिजली गेली होती माझी. तर बघा आता 12 मिनटं लागलेत मला इथे डाळ शिजवायला. तर बघा माझी डाळ शिजून तयार झालेली आहे आणि आपली मूग डाळ कांदाची भाजी तयार झालेली आहे. आणि एवढी भन्नाट झाली होती ना चव, तर तुम्हाला काय सांगू, एकदा जर खाणार ना तर विसरणार नाही, एवढी छान झाली होती चव. आणि कधी जर आपल्याकडे भाजी वगैरे नसली तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करा की मूग डाळ कांद्याची भाजी कशी झाली होती. आणि जर माझ्या चॅनल माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि सगळ्यात अगोदर माझी रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला भेटेल. आणि मी रोज नवनवीन व्हिडिओ रेसिपीचे अपलोड करत असते, तर तुम्हाला बघायला भेटतील. वेळात वेळ काढून तुम्ही माझं व्हिडिओ बघितलं, thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. बाय.